दिव्यांग बांधवासाठी दिला जाणारा निधी सन 2023 पासून ते 2025 पर्यंतचे अद्याप निधी मिळाला नसल्यामुळे 2 डिसेंबर रोजी दिव्यांग बांधवांनी ठाणे महानगरपालिकेसमोर उपोषण छेडलं होतं. तसेच भाजपा दिव्यांग विकासी आघाडीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष आनंद बनकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. हा निधी मिळाला नसल्यामुळे दिव्यांग बांधवांना अनेक मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. या दिव्यांगांची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने गेले 2 वर्ष सन 2023 ते 25 पर्यंतचा निधी सरसगट तात्काळ उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आंदोलकांकडून यावेळी करण्यात आली आहे. तर या संदर्भात ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांची भेट घेतली असता त्यांनी लवकरात लवकर मागील 2 वर्षामध्ये निधी प्राप्त करून देऊ असं आश्वासन दिव्यांग बांधवांना दिलं आहे.
अरे कोण म्हणतं देणार नाही? दिव्यांग एकतेचा.
त्याच्यामध्ये 2 वर्षापासून आमच्या दिव्यांग बांधवांचा निधी थकीत आहे. 23-24चा आहे आणि 24-25चा. तर आपला दिव्यांग बांधव जो अजून म्हणजे अक्षरशः आमच्या दिव्यांग बांधवांना निधी न न मिळाल्यामुळे त्यांची दिवाळी उपाशी गेलेली आहे, दिवाळी कोरी गेलेली आहे. आणि वारंवार चौकशी करत असताना सुद्धा महानगरपालिका याच्यावर कोणताही विचार करत नाही आहे किंवा दिव्यांगांना निधी देण्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेतलेली नाही आहे. आज आमच्या भारतीय जनता पार्टीचा मी ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद बनकर या माध्यमातून आम्ही एक आंदोलन घेतलेलं आहे महानगरपालिकेवर. आता आमच्या जे कमिटी आहे या संदर्भात आम्हाला बोलवलं होतं आणि उपायुक्त जे रोडे साहेब आहेत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की 2 वर्षाचा निधी तुम्हाला आम्ही देणार आहोत आणि आता जस्ट त्यांचं पत्र वगैरे आम्हाला या संदर्भामध्ये मिळणार आहे.